नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला लाडका मित्र आणि श्री स्वामी समर्थ नर्सरी पाचोरा या नर्सरीचा सर्वेसर्वा श्री संदीप निकम. ही जी आपण बाग पाहताय ही एरंडोल जळगाव या ठिकाणची कागदी लिंबूची बाग आहे. ही बाग साधारण 3 वर्ष आणि 6 महिन्याची बाग असून ही बाग पूर्णपणे आपण रासायनिक प्रक्रियेचे डोस देऊन पूर्णपणे डेव्हलप केलेले आहे. आपण रासायनिक पद्धतीचे डोस दिल्यानंतर हे अशा प्रकारचे पूर्णपणे झाडांचा पत्ता पूर्णपणे हिरवागार असून झाडावर तर कोणतेही रोग किंवा कोणतेही कीड वगैरे किंवा डीक, खोमणी, भिरूड, कोडखिडा, जे मरकाडे असते ते मरकाडीचा प्रादुर्भाव वगैरे कोणताही नाही आहे ह्या झाडावरती. ही बाग अशी पूर्णपणे हा पत्ता पाहिला तर आपण पूर्णपणे हा हिरवागार पत्ता असून ह्याच्यावरती कोणताही पिवळा पत्ता नाही आहे किंवा डागळलेला पत्ता नाही आहे. पूर्णपणे हा पत्ता एकदम कडक आहे. आता हे झाडचं तर पाहिलं तर आपण हुंडी लावून त्याचा बॅलन्स पूर्णपणे झाड सांभाळत आहे, त्याच्यामुळे झाड पूर्णपणे तंदुरुस्त आहे. कारण कुंदा वगैरे त्याचा पाहिला तर आपण हुंडी लावून असा कुंदा पूर्णपणे एकदम मजबूत केलेला आहे. त्याच्यामुळे जे उत्पन्नाची क्षमता आहे ते उत्पन्नाची क्षमता, कारण आपला कुंदा जर तर मजबूत असेल तर उत्पन्नाची क्षमता पण वाढली जाते. त्याच्यामुळे ही अशी जर तर कोणाला बाग करायची असेल, कारण आपण जर तर रासायनिक प्रक्रियेचे डोस दिले तर वर्षभर कोणतीही फवारणी किंवा कोणतेही औषध किंवा कोणतेही खते वगैरे आपल्यास टाकण्याची गरज भासत नाही. <clears throat> कोणत्याही जमिनीत बाग असेल तर आपण <clears throat> अशा पद्धतीचे डोस देऊन बाग तयार करत असतोय.